तालुक्याचे संरक्षण समितीचे पत्रकार संघाचे अध्यक्ष शेख असलम सर यांचा 27वा वाढदिवस आहे. त्या अनुषंगाने आज आपण इथं जमलेलो आहोत. खरंच देगलूर उपरुग्णालयामध्ये आज जो काही उपक्रम राबवला जात आहे तो एक आदर्श घेण्यासारखा आहे. आज आपल्या देगलूर उपरुग्णालय जे आहे तर भरपूर पेशंट आहेत, त्यांना शेख असलम सरातर्फे त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्त फळ वाटप आणि पाणी वाटप, बिस्किट वाटप हा एक उपक्रम राबवला जातोय. त्याचबरोबर आज डॉक्टरांचा देखील त्यांनी सत्कार आयोजित केलेला आहे. खरंच मला डॉक्टर्स लोकांविषयी एक मिनटं बोलायचे आहे. खरंच ते मानवातले आणि पृथ्वी तलावर देव आहेत. तुम्हा आम्हाला ज्यावेळेस खरंच तब्येत बिघडते त्यावेळेस देवाची देखील आठवण येत नाही. इथं आजूबाजूला डॉक्टर कुठं आहेत, ते लवकर इथं यावं आणि मला फक्त दुरुस्त करावं, हीच आपल्या फिलिंग्स, आपल्या म्हणजे भावना निघत असते. तर मागील 2020 पासून जे काही डॉक्टर्स लोकांनी जे अहोरात्र परिश्रम घेतलेला आहे, श्रम घेतलेला आहे, मेहनत घेतलेली आहे, खरंच त्यांची जे काही त्यांना जे आपण काही आशीर्वाद द्यायला पाहिजे, तर तुम्ही आम्ही देखील त्यांना म्हणजे त्यांच्या मुलाबाळांना देखील पूर्ण आशीर्वाद द्यायला पाहिजे. का तर त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात टाकून जे हाताखाली म्हणजे शेकडो पेशंट होते, प्रत्येक गावागावामध्ये पेशंट होते, तर त्यांचा जीव धोक्यामध्ये टाकून त्यांनी सेवा पुरवलेली आहे. म्हणजे एक स्वतःचा जीव धोक्यात टाकायचा आणि एखाद्याचा जीव वाचवायचा, म्हणजे याच्यापेक्षा मोठं कार्य असं कुणाचंही नाही. तर असे काही जे काही उपक्रम आहेत, तर भविष्यामध्ये वाढदिवस साजरा करताना जे तुम्ही गोरगरीब लोक आहेत, पेशंट आहेत किंवा चांगल्या फील्डमध्ये नोकरी करणारे आहेत, त्यांचा म्हणजे वाढदिवसाच्या निमित्ताने सत्कार करतो, म्हणजे चांगला उपक्रम आहे. म्हणजे बाहेर केक कापून किंवा कुठंतरी म्हणजे मोठ्या मोठ्या पार्ट्या करून पूर्ण पैशाचे उधळण करून एक चुकीचा मेसेज जाण्यापेक्षा हा एक मदतीचा मेसेज म्हणून हा आजचा वाढदिवस साजरा होतो आहे. आणि खरंच असलम सर, आपलं जे काही कार्य आहे तर फार चांगलं आहे. माझ्यातर्फे, माझ्या पोलीस स्टेशनतर्फे, तसंच आमचे जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब श्री अविनाश कुमार सर व संपूर्ण टीमतर्फे तुमच्यासारख्या चांगल्या गुड पत्रकारांना आमच्या छोटेखानी खूप खूप शुभेच्छा आणि तुम्हाला 100 वर्ष आयुष्य लाभो ही आई तुळजाभवानी चरणी मी विनंती करतो, प्रार्थना करतो. आणि माझी एक VC meeting असल्यामुळे मी थोडं माझं बोलणं इथं स्टॉप करतो. जय हिंद.